हे आहे कोल्हापुरातील टाउन हॉल उद्यान. तर चला मग आज उद्यानाला भेट देऊया. हे ठिकाण कुठं आहे ते तुम्हाला सांगतो. तुम्ही कोल्हापूर स्टँडला उतरला तर तिथनं शेअरिंग रिक्षा करायची दसरा चौकामध्ये, तिथं 20 रुपये घेतात. आणि तिथनं मग पुढं शेअरिंग रिक्षा केली, दसरा चौकात उतरला की तिथनं थोडं CPR hospital लागतं. CPR hospital जवळ कुणालाही विचारला तर टाउन हॉल उद्यान कुठं आहे तर ते सांगतात, जवळच आहे. आणि दुसरा रोड कुठनं आहे तर अंबाबाई मंदिराचं दर्शन घेतल्यानंतरनं तिथून शिवाजी चौकात यायचं. शिवाजी चौकातनं CPR hospital कुठं आहे म्हणून विचारायचं. तिथून थोड्याच पावलांवर टाउन हॉल उद्यान आहे. तर चला मग आपण उद्यानामध्ये काय काय झाडं आहेत ते बघूया. ही अशी हिरवीगार झाडं सगळीकडे आहेत. हे काका व्यायाम करायला लागले आहेत, अनवाणी ते हिरवळीवर चालायला लागल्यात आणि मी ते बघत राहिलो. चला म्हणलं आपण पण अनवाणी चालूया. हे झाड किती सुंदर आहे, ह्याच्याकडे मी फक्त बघतच राहिलो. हे वेगळं झाड दिसलं मला. हे काका व्यायाम करून दमले होते आणि घामाघूम झाले होते आणि ते आपला घाम पुसत होते. ही वेल अशी नटली होती, कमानीसारखी वेल चढवलेली होती आणि इतकं छान वाटायला तर इथं त्याच्या खाली उभा राहून की मी तासभर तिथंच उभा होतो. आणि मग दमून भागून या बेंचवर बसण्यासाठी सगळीकडे बेंच ठेवलेले आहेत. आणि ही आळूच्या पानांसारखी मोठी मोठी पानं असलेली झाडं आहेत. ही पानं बघतच राहिलो, केवढी मोठी मोठी पानं आहेत. अरे बाप रे बाप, ह्याच्यावर पाणी टाकलं की हे पाणी घसरत घसरत खाली जातं. आणि मी जवळ जाऊन कॅमेरा बघितला तर खूपच मोठी पानं होती ही. तिथनं मग मी पुढं असंच फिरत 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 पुढं गेलो. मला खूप असं मन प्रसन्न होत होतं. मी पण काकांसारखं अनवाणी हिरवळीवर गेलो चालत. पुढं बघतो तर काय, केवढं मोठं झाड होतं ते. अरे बाप रे बाप, खूप मोठी मोठी झाड आहेत आणि मन असं शांत आणि प्रसन्न वाटते. आपण इथं अवश्य भेट द्यावी असं मला वाटते, कारण की इथं तुम्हाला तासभर तरी खूप छान आणि प्रसन्न वाटणार. मग असंच पुढं पुढं गेल्यानंतर हे काका मला दिसले. हे काका आपले हात वाजवत, टाळ्या वाजवत व्यायाम करत होते आणि इथं व्यायामाचं साहित्य ठेवलं होतं. हे साहित्य बघितलं तर खूप भरपूर होतं. आणि पुढं बघतो तर काय, सगळीकडं व्यायामाचं साहित्य होतं आणि व्यायाम करण्यासाठी लोक इथं येत होती. अरे हे काय आहे? ही आहे घसरगुंडी. चला तर मग घसरगुंडीवर. अरे बापरे, खाली तर पाणीच पाणी आहे. काल पाऊस पडला होता भरपूर, त्यामुळं सगळीकडं पाणी साठलं होतं. आता तर आपल्याला घसरगुंडीवर खेळता येणार नाही, कारण की कपडे ओले होणार आणि घाण होणार. आपण काय आता लहान आहोत का मजा करायला? मग लहान मुलांसारखं घसरगुंडीवर स्विंग करून खाली यायला किती मजा वाटते. पाऊस नसता आणि पाणी नसतं तर मी घसरगुंडीवर खेळलोच असतो. हे बघा पाणी.
आता ही आहे बेडकासारखी कचरा कुंडी. याच्यामध्ये कचरा टाकायचा, इतरही कुठं कचरा टाकायचा नाही. अशी ही जागोजागी छोट्या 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 कुंड्या ठेवलेल्या आहेत त्यांनी. आणि इथला परिसर इतका स्वच्छ आणि हिरवागार आहे. ही फूल किती छान आहे, मस्त गुलाबी गुलाबी लाल कलर असा फूल बघितलं की असं मन प्रसन्न होते. आणि हे फुलांनी भरलेलं झाड, मला अशी फुलं खूप आवडली. आणि ही परत कमान मी बघितली दुसरी. असा हिरवागार परिसर मी कुठेही बघितलं नाही. तर आपल्या कोल्हापुरामध्ये इतकं छान टाउन हॉल आणि इतका बगीचा आहे की आपण इथं अवश्य भेट द्यावी असं मला वाटते. किती परिसर शांत आहे, जागोजागी बसायला बेंच आहे, तुम्ही तिथं छानपैकी गप्पा मारू शकता, आपला वेळ स्पेंड करू शकता. आणि बाहेर जाण्यासाठी निघालो तर बघतो तर साईडला परत बगीचा होता. मला ही झाडं दिसली, ही फुलं दिसली, हे फुलांकडे बघतच राहिलो मी. आणि म्हटलं आता आपला वेळ झालेला आहे, आता आपल्याला अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आहे. दसऱ्याचे नवरात्राचे दिवस असल्यामुळं दर्शनाला वेळ होणार, त्यामुळं हे मी फुलं बघितली. फक्त एक अट आहे की ही फुलं तोडायची नाहीत, फक्त लांबून बघायची, बघण्यासाठी फुलं आहेत आणि झाड आहेत. असं करून मी बाहेर पडलो. Thank you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चांगले कमेंट टाका. Thank you.